बच्चू भाऊंना काय वाटलं माहिती आहे का, की अरे आज ही जनता माझ्यासाठी पावसात भिजते. कितीतरी अपंग लोक, गोरगरीब, शेतकरी, मोलमजूर सगळे लोक सभेला आलेले होते. अफाट संख्या होती. आणि बच्चू भाऊंच्या म्हणजे अंतकरणातून इतकं प्रेम उफाळत होतं की अरे ही जनता आज माझ्यासाठी पावसात येऊन उभा राहिली. आता नाही, संगीता वानखेडेसारखे काही लोक असतात नाही, ते जरांगे पाटलांच्या सभेला म्हणली नाही का की जरांगे पाटलाच्या सभेला हजार पाचशे घेऊन लोक येतात, तसं इथं बी बोलणारे काही असतात, पण ही लोक हजार पाचशे घेऊन आलेले नव्हते. जसं बच्चू भाऊंना वाटलं ना की जनता आज माझ्यासाठी पावसात भिजते, तसंच जनतेला वाटत होतं की अरे इतका मोठा नेता आहे आणि आज आमच्यासाठी तो नेता पावसात भिजत आलेला होता. बच्चू भाऊ गाडीमध्ये बसून नव्हते, पिकअपमध्ये होते, पण पावसात भिजत जनतेसाठी. हो, मी ना संभाजीनगरच्या आक्रोश मोर्चेचंच बोलते. आणि असतात पाय खेचणारे काही असतातच, आणि पैसे घेऊन येणाऱ्या जनतेच्या मनात प्रेम नसतं. पण हे जे बच्चू भाऊंचं प्रेम जनतेवर आणि जनतेवरचं जे बच्चू भाऊवरचं जे प्रेम होतं ते कालच्या पावसात संभाजीनगरच्या मोर्चेत खरंच दिसून आलं. कारण अहो अपंग लोकंसुद्धा अपंग लोकंसुद्धा तिथं हजर होते आणि प्रत्येक जण बच्चू भाऊंच्या दोन शब्द बोलण्याची वाट बघत होता.